एक खूप सामान्य प्रश्न आहे, पैसे जातात कुठे? पगार येतो आणि महिना संपायच्या आतच गायब, असं का होतं? त्यामुळेच बचत करणं इतकं अवघड वाटतं. पैसे जातात तरी कुठे? प्राचीन ज्ञान सांगतं, याचं उत्तर पाकिटात नाही, तर मनात आहे. पौराणिक कथानुसार लक्ष्मी चंचल असते. जिथे चिंता आणि भीती असते तिथे ती थांबत नाही. आणि गंमत म्हणजे याचा संबंध सतत बँक बॅलन्स चेक करण्याच्या सवयीशी आहे. ज्योतिषशास्त्र तर म्हणतं की चंद्र ऊर्जा थेट आपल्या खर्चाच्या सवयींवर परिणाम करते. हे असं एक चक्र आहे. भावना अस्थिर झाल्या की निर्णय घाईत होतात आणि मग खर्च. म्हणूनच भावनिक खर्चाकडून भावनिक शिस्तीकडे जाणं खूप गरजेचं आहे. हे बघा, समस्या, तिचं मूळ कारण आणि त्यावरचा सोपा उपाय. चला, ही स्थिरता मिळवण्यासाठी एक सोपं तंत्र वापरून बघूया. पहिलं पाऊल, अगदी आरामात बसा आणि शांत व्हा. हे शरीराची ऊर्जा स्थिर करून मनाला शांत करतं. याचा उद्देश आहे पैशांबद्दलच्या विचारांमध्ये संतुलन आणणं. लक्षात ठेवा, ध्येय स्थिरता आहे, पैशांचा प्रवाह आपोआप सुधारेल. आणखी एक प्रभावी उपाय म्हणजे हा मंत्र, जो समृद्धीच्या ऊर्जेशी जोडतो. या मंत्राच्या जपाने मनातील भीती जाऊन कृतज्ञतेची भावना येते. हा सोपा सराव रोज केल्यास भावनिक आणि आर्थिक स्थिरता नक्कीच येते. गीतेत म्हटल्याप्रमाणे कृतीतलं संतुलनच आयुष्यात संतुलन आणतं. थोडक्यात, पैसे टिकणं ही जादू नाही, तर या तीन गोष्टींचा परिणाम आहे. शेवटी एकच प्रश्न उरतो, आपल्या पाकिटाची चावी आपल्या हृदयात तर नाही ना?